तरी मित्रांनो नमस्कार, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो आता मी तुम्हाला जुबेर सेठ, बबलू सेठ व फारुख सेठ यांच्या दावणीत मी तुम्हाला बैलजोड्या दाखवतो मित्रांनो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता कसं आहे, जे काही माळवी व गावरान खिल्लारी वगैरे गावठी बैलजोडी आलेलं आहे मित्रांनो त्यांच्याकडे, त्या संपूर्ण बैलजोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये असे भरपूर जोडे आलेले आहे व त्यांच्या दावणीमध्ये काही जे काही सौदेबाजी वगैरे होईल मित्रांनो, तर सौदेबाजी पण तुम्हाला पूर्ण कव्हर करून दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो, हे जोडी का सौदा चालू आहे सेठ?
हा दादा चालू आहे.
ऐसा आहे का? बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. कितने दात है बबलू सेठ है?
ये दोनों करता दादा.
दांत में करदात है क्या? सब गॅरंटी रहेंगी इनकी?
फिर
बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी भेटेल. जोडी वगैरे बघू शकता मित्रांनो. आता शेतकरी काय व्यवहार वगैरे करतोय, व्यवहारची संपूर्ण माहिती घेऊ आपण.
तुम्ही तुम्ही तर मागा, तुम्ही तर मागा, तुम्ही एक पाच कपडा मोजी देणार तुम्हाला.
काय वीस ना मागा, तीस ना मागा.
असं बोला.
एकावन्न हजार ना.
असं पंच्याण्णव दे बाबा.
असं
बघा मित्रांनो, शेतकरीने एक्कावन्न हजार रुपयाला ही जोडी मागितली काय मागितली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. व्यापारी बांधवांनी पंच्याण्णव रु हा एक पाच सांगताय, एक्कावन्न हजारला मागितली शेतकरीने.
एक पाच सांगताय. हा हा एकावन्नला मागितली.
बघा मित्रांनो, एक्कावन्न हजारला मागितली आहे. व्यापारी वगैरे असा काही राग वगैरे काही गोष्टीच्या येत नाही मित्रांनो, कारण की त्यांची पण सांगायची किंमत आहे मित्रांनो. शेतकरीला त्यांच्या पण काही राग वगैरे येत नाही. तुम्ही काहीही सांगा, तीस हजार सांगा, चाळीस हजार सांगा, पन्नास हजार सांगा, व्यवहारात कसं आहे मित्रांनो, दोन तीन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. एक पाच में भी कुछ कम ज़्यादा नहीं का बबलू सेठ?
हाँ हो जाएगा दादा.
ऐसा है क्या? कैसे थे दांत में छः छः क्या?
नहीं, दोनों करता था.
दोनों करदात, इनकी सबकी गारंटी रहेंगी मतलब?
सब गारंटी. मार क्या बटे
ऐसा है क्या? ऐसा है. बघा मित्रांनो, मारक्या बसा फिर्या जर बैल वगैरे निघाला तर त्याची जबाबदारी स्वतः मालक घेता मित्रांनो, व्यापारी आपले फारुख सेठ व जुबेर सेठ, बबलू सेठ हे. आता हे बैल बघा मित्रांनो, हे पण बैल इकडे एकदम चांगले बैल आहे मित्रांनो, एकदम शांत बैल दिसत आहे मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. आणि चोपडा मार्केटमध्ये विशेष मित्रांनो की बैलजोडी कसं आहे मित्रांनो, तुम्हाला जर स्वतः जर हाकलून बघायची असेल तर तुम्ही हाकलून म्हणजे पारखून पण बघू शकता मित्रांनो. आणि गिरेक कसं मित्रांनो, जर स्व ओळखी वगैरेच्या राहिला मित्रांनो तर त्याच्या व्यवहारमध्ये पण कमी जास्त व उधार वगैरे बैलजोडी तुम्हाला भेटू शकते मित्रांनो. ए कैसे बबलू सेठ दोनों भी दांत में?
ये भी दोनों करता था.
दोनों करदात है क्या? इनके क्या बोल रहे सेठ आप?
इनके इकहत्तर.
इकहत्तर हजार बोल रहे क्या? बघा मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपये सांगायची आहे,
फायनल इकसठ देंगे. बता के इकहत्तर है, फायनल इकसठ.
एकसष्ट के दे देंगे. बघा मित्रांनो, एकसष्ट हजार रुपयाला फायनल जोडी देतील मित्रांनो. दोघं दाताला करदात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी.
जोडीला कसं आहे मित्रांनो, संपूर्ण मागून पिडून दाखवणं मेन असतं मित्रांनो, कारण की कसं आहे, शेतकरी आल्यावर म्हणजे स्वतः तो पण पारखतो. एक साठ में फायनल दे देंगे, मतलब इनकी सब गॅरंटी मिलेंगी आप, ऐसा है क्या?
फाइनल सब गारंटी इनकी.
बघा मित्रांनो, मार्के पाहिजे संपूर्ण गॅरंटी भेटेल. जर खरेदी करायला जर यायची असेल मित्रांनो, चोपडा मार्केटमध्ये तुम्ही येऊ शकता मित्रांनो. असे नेहमी खात्रीचे बैल त्यांच्याकडे विक्रीसाठी भेटतात मित्रांनो. आणि माझ्या हिशोबाने मित्रांनो, आता कसं आहे मित्रांनो, तुम्हाला ही सर्वात स्वस्त रेटमध्ये बैलजोडी मित्र मिळते मित्रांनो. सीजनमध्ये कसं आहे मित्रांनो, हीच बैलजोडीची किंमत ऐंशी नव्वद हजार रुपये भेट होऊन जाईल मित्रांनो. आता ही जोडी बघा मित्रांनो, ही पण जोडी मस्त आहे मित्रांनो.
जी आराम से आराम से उनको कुछ कर मत ते तुझी अंदर
एक रिंग एक शिंगे जोडी दिसते मित्रांनो. दिली काय जोडी नाना का?
नाही, सौदा चालू नाही.
असं आहे का? सौदा चालू आहे का? बरे बघा मित्रांनो, कितीपर्यंत मागताय शेतकरी नाना का?
हे पैसष्ट पर्यंत मागणी.
पासष्ट हजार रुपयापर्यंत मागताय. कसे होते दाताला नाना का?
हे करतात
दोघं दाताला करतात होते. यांची संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
पूर्ण डायरेक्ट मारक्या बशा बाई माणूस कोणी बी धरो.
मारक्या भाषा पड्या निघाला आपण स्वतः जबाबदार ना. हा हा त्याची जबाबदारी आपली राहील. तर बघा मित्रांनो, याची जबाबदारी राहील. काय किंमत सांगताय नाना कायची?
यांची सांगतो एक पाच.
एक लाख पाच हजार सांगताय का? काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग
तर बघा मित्रांनो, सांगायची किंमत आहे एक लाख पाच हजार रुपये या बैलजोडीची किंमत मित्रांनो. या दादांनी मागितलं का? असं आहे. कुठले दादा आपण राहणार आहे?
आम्ही
धरणगावचे आहे का? काय नाव आपलं?
यांचं नाव रमेश महाजन, आपलं नाव बापू पाटील.
ऐसा का? बघा मित्रांनो, त्यांनी नाव वगैरे सांगितलेलं आहे. जोडी वगैरे आवडली त्यांना, करा मग सौदा तुम्ही तोपर्यंत. बघा मित्रांनो, जुबेर सेटच्या दावणीला ही पण एक जोडी आहे मित्रांनो. जोडी वगैरे पण चांगली आहे मित्रांनो, ही पण बघू शकता तुम्ही. त्यांच्याकडे असे चांगले चांगले जोडे येतात मित्रांनो. बबलू सेठ नहीं है क्या कुछ वही है मतलब पहले वाले?
वही वही अपने पहला माल है.
पहला है क्या? मतलब अभी तक बेचे गए नहीं?
नहीं बिके, मांगते हैं अपन कम मांगते ना हो, कम के साठ के दे देंगे अपन.
हाँ, मांगते पण कम मांगते. ऐसे है क्या? क्या बोल रहे थे इनके?
इनके मतलब बोलना है तुमको पंचहत्तर बोलने के, साठ में दे देंगे.
पंचहत्तर बोलने के, साठ में दे देंगे. थोड़े कच्चे है मतलब, आपने पीछे भी बताया था.
हाँ कच्चे म्हणजे असं भरण भरण के छोटा छोटा सा अदर अकालने के बछड़े.
हाँ हाँ मतलब एकदम लोड नहीं देना पडता उनको डायरेक्ट.
हाँ कच्चे भी
बघा मित्रांनो, थोडे थोडे कच्चे कामालाच्या त्यांना म्हणजे आपण म्हणणार मित्रांनो की एवढं मोठं म्हणजे तुला लोड घ्यायचे ते तेवढं लोड घेणार नाही मित्रांनो. जेवढी त्यांची जेवढी त्यांची ताकद चालेल मित्रांनो ते तेवढंच काम करतील मित्रांनो.
और गाड़ी में क्लियर है.
कारण की छोटे वासरं आहे, दाताला सहा सहा आहे, पंच्याहत्तर सांगायचे, व्यवहारात म्हणजे हजार दोन तीन हजार कमी जास्त करून देऊन देतील मित्रांनो.
अरे साठ में दे देंगे अपन, साठला देऊन टाकू.
साठ हजारला देऊन देऊ. बघा मित्रांनो, एक साठ हजार रुपयाला तुम्हाला जोडी भेटणं खूप मुश्किल आहे मित्रांनो. पण हे खिल्लारी वासरं सहा सहा जे मित्रांनो तुम्हाला साठ हजार रुपयाला फायनल भेटेल मित्रांनो. तसं खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आता ही जोडी आहे मित्रांनो.
हे पण आपचे दादा.
हो हो एक मिनटं ये वाटतं.
ठोक दे, ठोक ठोक रे भाई, ठोक ए, ठोक रे, ठोक.
नाही ना जगगुरु
बघा मित्रांनो, तो सिंगल सेट सिंगल बैलच्या व्यवहार वगैरे झालेला आहे पंचेचाळीस हजार रुपयामध्ये. बघू शकता तुम्ही. आता इकडे ही जोडी आहे, दिली बबलू सेट जोडी आहे. एक सिंगल बैल पंचेचाळीस हजारला दिला तो.
हो, दिली का?
बघा मित्रांनो, आता ही जोडी एकच ते बबलू होते हाताला.
याची किंमत का?
हा, पंच्याहत्तर जावता आहे का?
यांची किंमत पंच्याहत्तर जातो दादा. हा, नाही, अं, असा आहे आकार दाद आहे.
दोघं सहा सहा होते नाही पण. हा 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 सहा दहा ते अकरा दहा ते.
हां, यांची पंच्याहत्तर आहे आणि द्यायला पैसष्ट आहे.
तर काय सांगता बबलू सेट किंमत? हा, द्यायला पासष्ट हजार रुपये.
हां,
बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपयाला देऊन टाकतील ते. खरेदी जर करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहे. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. खात्रीचे व गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो त्यांच्याकडे, बघू शकता तुम्ही. तसंच मित्रांनो, आपला व्हिडिओ ज्यांना कोणाला आवडेल तर त्यांनी जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण जोड्या कव्हर करून दाखवलेल्या आहे त्यांच्याकडे. म्हणजे व्यवहारात मित्रांनो कमी जास्त होतं, जास्त सांगायची किंमत असते मित्रांनो. आपली आहे क्या? मेरे को लगा की म्हणकी दुसरी आहे. बघा मित्रांनो, ही पण जोडी त्यांची आहे. ही जोडीचे काय सांगता आपण? ही जोडी आहे का वेगवेगळे?
नाही, वेगवेगळं आहे.
वेगवेगळे आहे का? तर याचे काय सांगता एकचे?
इसके बताने के पस्तीस है,
हाँ हाँ, लेने देने में कैसा रहेगा?
आ, तीस हजार का दे देंगे इसका.
तीस हजार का दे देंगे. ऐसा क्या? दांत में कैसा है?
करता दो ये.
दांत में करदात था. और ये वाला
इसका अट्ठाईस बताने के पच्चीस का दे देंगे.
ऐसा क्या? ये कैसा था दांत में?
हाँ, पूरा जाए.
दांत में पूरा हो जाए. सब काम की गारंटी रहेंगी दोनों की?
सब काम की गारंटी.
मार के आवाज है कि सब मालक सब जवाबदार अपन रहेंगे?
मारक्या बट्या फिर्या सब जबाबदार आपण.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर बोलो बोलू दादा.
नव्वद बावीस झिरो चार नव्याण्णव तेवीस.
हो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर मी तुम्हाला आता जे काही बैलजोड्या कव्हर करून दाखवलेल्या आहे त्यांच्या दावणीतील, तुम्हाला जे काही बैलजोड्यांमधून कुठलीही जोडी बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा मित्रांनो. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनल जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.